ही कोथिंबीर,
काय करतोय का?
बारीक चिरलेली कोथिंबीर, मिरची आणि लसूण बारीक करून घेतला. कोथिंबीरमध्ये बेसन पीठ आणि मिरची लसूण बारीक केलेला, हळद, टाकून घ्यायचं. नंतर फक्त पाणी ह्याच्यात जास्त टाकायचं नाही, मीठ टाकलं चवीनुसार थोडंसं. आणि पाणी न घेता हे मळून घेतलेलं आहे. नॉर्मलचं पाणी घ्यायचं आणि थापून घेतलेले आहेत. तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तेलात सोडायच्या. फुल गॅस नाही ठेवायचा, थोडा कमीच करायचा. मिडियम आचेवर तळायचं. अशा पद्धतीनं तळून घ्यायचं. एकदम मस्त होते त्या. पलटून घेतली आता हिला. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या तळून घेऊया. ही बघा काढून घेतली, झाले आता तळून. आता चिरून घेऊया. गरम असल्यामुळे थोडंसं हे होतं या, गार झाल्यानंतर छान होते त्या. अशा पद्धतीनं सर्व कापून घेतल्या. बघू शकता तुम्ही, एकदम छान झाले ते. बघा कसे आहेत. तेल गरम करायला ठेवूया. त्यात जिरे, तीळ आहेत पांढरे, हळद आणि लाल तिखट. ते चांगलं परतून घ्यायचं मिश्रण आणि त्यातच आपण बारीक चिरलेल्या त्या वड्या टाकून घ्यायच्या आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे सगळं त्या वड्याला लागलं पाहिजे. एकदम मस्त वडी लागते. एकदम साध्या पद्धतीने बनवल्यात. आणि चवीनुसार आता मीठ टाकून घ्यायचं.
नक्की ट्राय करून बघा. आणि आवडलं तर चॅनलला सबस्क्राईबर करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हे अशा प्रकारे आपलं ताट तयार आहे. बटाट्याची भाजी, कोथिंबीरीच्या वड्या, कांदा आणि चपाती. बघा तुम्ही, एकदम मस्त झाली ना.